सागर इथे उसळल्या विवेक सिंधूच्या लहरी, शककर्त्यांचे दावित वैभव प्रतिष्ठान ही नगरी, देवगिरीच्या इतिहासाला सदैव साक्षी ठेवू, आवर गहे गोदामाई तोवर गाणे गाऊ. साहेबांना मी टाळ्यांच्या गजरात आमंत्रित करते. जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया माननीय नामदार एकनाथरावजी शिंदे साहेब, मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, परम पूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. आजच्या कृतज्ञता सोहळा या आंबेडकरी जनतेच्या वतीने हा सोहळा होतोय. मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या सर्व अनुयायी बांधव भगिनींना मनापासून धन्यवाद देतो, आपले आभार मानतो. या कार्यक्रमाला उपस्थित केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव, पालकमंत्री अब्दुल सत्तारजी, आपले दुसरे मंत्री अतुल सावेजी, खासदार संदीपान भुमरेजी, आमदार प्रदीप जयस्वाल, आमदार संजय शिरसाट, राजेंद्र जंजाळ, रमेश पवार, अध्यक्ष कृतज्ञता सोहळा जालिंदर शेंडगे, गौतम खरात, ऋषिकेश जयस्वाल, विश्वनाथ राजपूत, अरुण बोर्डे, महेंद्र सोनावणे, विजय जोंधळे, सुरेश जगताप, कृष्णा बनकर, व्यासपीठावरील सर्व सन्माननीय मान्यवर. व्यासपीठावर खूप लोक आहेत, पण ज्यांनी मला ही नावं दिली, ज्यांनी नावं लिहून दिली ते जबाबदार आहेत याला, बाकी सर्व मान्यवर. खरं म्हणजे आज सगळ्यात आधी मी महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन करतो, त्यांना वंदन करतो. खरं म्हणजे बाबासाहेबांच्यामुळे लाखो घरांचा उद्धार झाला, दीन दुबळ्यांना जगण्याचा अधिकार मिळाला. बाबासाहेबांचं जीवन आपण पाहिलं, ऐकलं, वाचलं, एक संघर्षाने भरलेलं बाबासाहेबांचं जीवन. आणि या अवघ्या जगासाठी उत्तुंग आणि आदर्श व्यक्तिमत्व म्हणून बाबासाहेबांकडे आपण पाहतो. त्यांचं आयुष्य, त्यांचं जीवन या देशातल्या सर्वसामान्य नागरिकासाठी एक प्रेरणा आणि ऊर्जा आहे. खरं म्हणजे आज आपण हा कृतज्ञता सोहळा आयोजित केला. खरं म्हणजे एक प्रेम व्यक्त करणारं हा कार्यक्रम आहे आणि म्हणूनच मी पुन्हा एकदा आंबेडकरी जनतेचं मनापासून आभार मानतो, मनापासून आपल्याला शुभेच्छा देतो. पण खरं म्हणजे कृतज्ञता आपण सोहळा आयोजित करण्यासारखं मी असं कुठलंही असं कुठलं मोठं काम केलेलं नाही. मी जे केलं ती माझी जबाबदारी आहे म्हणून ते मी केलेलं आहे. आणि जे काही काम झालं हा तुमचा अधिकार आहे म्हणून हे केलेलं आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगेन की आपल्या बाबासाहेबांच्या महान कार्याला आपल्याला सगळ्यांना त्यांच्या आदर्शाला डोळ्यासमोर ठेवून वाटचाल करायची आहे आणि बाबासाहेबांच्या सावलीत राहून त्यांचं कार्य, त्यांची प्रेरणा, त्यांनी दाखवून दिलेले विचार पुढे न्यायचे आहेत. आपण भाग्यवान आहोत की बाबासाहेबांसारखं मोठं व्यक्तिमत्व आपल्या महाराष्ट्रात जन्माला आलं, हे आपल्या सगळ्यांचं भाग्य आहे. आपण या महामानवाप्रती कृतज्ञता व्यक्त नेहमी करतो. त्यांनी समाजातल्या हजारो समाजाच्या हजारो वर्षाच्या खरं म्हणजे प्रत्येकाला झोपेतून जागं करण्याचं काम केलंय, त्याला प्रेरणा देण्याचं काम केलंय, त्याला ऊर्जा देण्याचं काम केलंय आणि समतेच्या प्रकाशाचा मार्ग दाखवण्याचं काम बाबासाहेबांनी केलंय. बाबासाहेबांनी आपल्याला समता आणि बंधुभाव शिकवला. युगायुगात असा एकच एखादाच महापुरुष जन्माला येतो आणि म्हणूनच आपण कायम त्यांचे ऋणी आहोत. कारण बाबासाहेबांची घटना खरं म्हणजे जगभरामध्ये अनेक घटनांचा अभ्यास करून जगातली सर्वोत्तम घटना ही आपल्या देशाची बाबासाहेबांनी लिहिली.
आणि या घटनेमुळेच या संविधानावर आपल्या देशाचा कारभार आपण करतो, आपल्या राज्याचा कारभार आपण करतो. खरं म्हणजे बाबासाहेबांना या शहराबद्दल विशेष आपुलकी आणि प्रेम होतं. बाबासाहेबांनी मुंबईनंतर पीपल्स एज्युकेशन सोसायटीचं दुसरं कॉलेज सुरू केलं ते याच शहरामध्ये. ही भूमी बाबासाहेबांचीच आहे, त्यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी आहे. आणि म्हणून आज आपण जगप्रसिद्ध अजिंठा लेण्याच्या पायथ्याशी सुंदर असं बुद्ध विहार विपश्यना केंद्र उभारणार आहोत. बाबासाहेबांचा भव्य दिव्य पुतळा आपण उभारतोय. शहरातल्या प्रत्येक झोपडपट्टीत वाचनालय आपण उभारतोय. याशिवाय रिसर्च सेंटरचा डिजिटल प्रोजेक्ट असेल, तारांगण असेल, मागास उद्योगा उद्योजकांना स्वतःच्या पायावर उभं करणं, हजारो बेरोजगारांना मदत करणं, हा देखील उपक्रम आपण यामध्ये घेतलेला आहे. मला आठवतंय, शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे देखील म्हणायचे, नोकऱ्या तर मिळाल्याच पाहिजेत, परंतु नोकऱ्या मागताना नोकऱ्या देणारे हात तयार करा. आणि म्हणून या बाबासाहेबांच्या अनुयायांना देखील आपण नोकऱ्या देणारे उद्योजक या भविष्यामध्ये तयार करण्याचा प्रयत्न आणि मानस सरकारचा. आणि म्हणून यातून लाखो करोडो लोकांना या ठिकाणी रोजगारही मिळेल, प्रेरणा मिळेल. आणि म्हणूनच आज मी एवढंच सांगतो, बाबासाहेबांकडून बरंच काही शिकण्यास.